नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे रिपब्लिकन सेनेचा दिनांक 30 सप्टेंबर रोजी निर्धार मेळाव्याचे आयोजन. मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी रिपब्लिकन सेनेच्या पक्ष कार्यालयात सोलापूर येथील पक्ष कार्यालयात कार्यकर्त्यांची व नेत्यांची बैठक संपन्न झाली. रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर व ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक स्मृती मंदिर येथे दिनांक 30 सप्टेंबर रोजी निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याच्या नियोजनार्थ रिपब्लिकन सेनेचे हुतात्मा स्मृती मंदिराजवळ असलेल्या पक्ष कार्यालयात मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सोलापूर शहर जिल्ह्यातील व तालुक्यातून प्रमुख कार्यकर्ते उपस्थित झाले होते. यावेळी कामगार नेते श्रीशैल गायकवाड यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून मेळाव्याचे नियोजन कशा पद्धतीने झाले पाहिजे याची माहिती दिली. जिल्ह्यातील व सर्व तालुक्यातील तसेच शहरातील कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन श्रीशैल गायकवाड यांनी यावेळी केले. तसेच त्यांनी कार्यकर्त्यांना निमंत्रण पत्रिका व मेळाव्याचे पोस्टर्स वाटप केले. या प्रसंगी रिपब्लिकन सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य कांबळे यांच्यासह विविध नेते मंडळी व कार्यकर्ते उपस्थित होते. रयत संवादसाठी रमेश सुरवसे, सोलापूर. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
शॉर्ट बोलणार आहे, जास्त नाही. प्रथमतः सर्व महामानवास त्रिवार अभिवादन करतो. आज रिपब्लिकन सेनेचे महत्त्वाची बैठक आयोजित केलेली आहे. सदरची बैठक पक्षाचे अधिकृत प्रभारी सिद्धार्थ कांबळे साहेब यांनी काढलेला आहे. वरिष्ठांनी त्या पद्धतीने आदेश दिल्यामुळे सदरची बैठक काढण्यात आलेली आहे. या बैठकीचं निमंत्रण सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सोशल मीडियाद्वारे त्यांना समज देण्यात आली होती. त्या अनुषंगानं बैठक आज आपण सुरुवात करतोय. या बैठकीला आपण सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. तसेच या बैठकीचे जे आमचे धुरंधर सर्व नेते आहेत, सिद्धार्थ जाधव साहेब आहेत, सिद्धार्थ कांबळे साहेब आहेत, तसेच भाई सोनकांबळे आहेत, रामभाऊ सरवदे साहेब आहेत, तसेच सुबोध सोनकांबळे, तसेच भीमसेन लोकरे आहेत, अमोल ढोलके आहेत आणि तसेच आपले सर्व भीमसैनिक इथं उपस्थित आहेत. सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही जी बैठक आहे हे सरसेनानी आनंदराजे आंबेडकर 30 तारखेला स्वतःहून उपस्थित राहतो अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं कमी वेळेमध्ये आम्ही हे नियोजन केलेलं आहे. तर युद्ध पातळीवर आपण सर्वजण काम करतोय, त्यात काय वादच नाही. आंबेडकर घराणं म्हणल्यानंतर आपण तुटून पडतो. कोणी राहू दे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, आदरणीय सुजात साहेब असतील, आदरणीय आनंदराजे आंबेडकर असतील किंवा ॲडव्होकेट अमन आंबेडकर असतील, या सर्वांना वंदन करूयात, काय हरकत नाही. समाजासाठी झटणारी माणसं आहेत आणि विशेषतः आंबेडकर घराण्यात आपल्याला काम करायला संधी मिळते, हेच आपलं भाग्य आणि नशीब आहे. आपण एक पण केलं पाहिजे, एक निश्चय केला पाहिजे की मेलो तरच गेलो, पण आंबेडकर घराणं सोडायचं नाही. मी पहिल्यापासून हेच बोलत आलोय आणि आजही शेवट. बऱ्याच लोकांनी मला बऱ्याच ऑफर दिल्या होत्या की तुम्ही या, पण नाही. मी निळ्या झेंड्याचा शिपाई आहे, मरेपर्यंत निळ्या झेंड्यातच राहणार, ही भूमिका मी पहिल्यापासून घेतलेली आहे आणि पुढेही राहणार आहे आणि कुठं मोडीत पण वागणार नाही, ही भूमिका माझी आहे. एक आहे सिद्धार्थ कांबळेला मी धन्यवाद का मानतो की त्यांनी सोलापूर शहर जिल्ह्यातली आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवली. गेले 1.5 ते 2 वर्ष झालं चळवळ थांबली होती, कारण तुम्हाला माहित आहे सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये चळवळ नाही, वैयक्तिक फायद्यासाठी चाललेलं कार्य होतं, चळवळ नाही. चळवळ आपण करत होतो त्या सोलापूर शहर जिल्ह्यात, कारण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी धडपड करत होतो. कुणाला हॉस्पिटलचं काम असेल किंवा कोर्टाचं काम असतील, वकील मिळवून देणं, तसेच काय अनेक समस्या असतील, शेतीचे वाद असतात, गोरगरिबांची कामं होते, ते युद्ध पातळीवर सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे. ते 1.5-2 वर्ष थांबलं होतं. आज हीच संधी मला आनंदराज आंबेडकर साहेबांनी दिलेली आहे. त्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो, कारण आता 30 तारखेला साहेब येणार आहेत, अमन साहेब येणार आहेत, त्यांचं जल्लोषात आपण स्वागत करूयात. जसं ह्या सोलापूर शहरामध्ये आठवले साहेबाला मोठं केलं, कवाडे साहेबाला मोठं केलं, गवई साहेबाला मोठं केलं, त्याच्यानंतर मी स्वतः निमंत्रक म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची सभा घेऊन अख्ख्या महाराष्ट्रात फोकस केलं. त्याच पद्धतीनं आज आनंदराज आंबेडकर साहेबांना देखील महाराष्ट्रामध्ये झेंडा हातात सोलापूरच्या माध्यमातून द्यायचा आहे, निळा झेंडा, ओरिजिनल झेंडा द्यायचा आहे आणि ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आनंदराजे आंबेडकर यांना बघायचं आहे. आणि मला आशा अशी वाटते आहे की आनंदराज आंबेडकर साहेबांच्या त्या नेतृत्वामध्ये धमक आहे, समाजाला न्याय मिळवून देण्याची धमक आहे, कार्यकर्त्यांना समाजात स्थान मान सन्मान मिळवून देण्याची धमक फक्त आणि फक्त आनंदराज आंबेडकर मध्ये दिसायला लागली आहे. अख्खा महाराष्ट्र जागृत झालेला आहे. आता संपूर्ण आंबेडकरी समाज, संपूर्ण आंबेडकरी अनुयायी, संपूर्ण आंबेडकरी चळवळ अजिबात इकडं तिकडं न हलता फक्त आणि फक्त आनंदराज आंबेडकरच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहणार आहे, राहिलेलं आहे. आज मला वाटतं आमचा 30 तारखेचा मेळावा झाला, निर्धार मेळावा झाला महाराष्ट्रामध्ये. मी इथं आज.